आम्ही जे गुवाहाटीला गेलो होतो तिथून रेड्याचे जे काही बळी वगैरे दिला असं त्यांचं म्हणणं आहे. जर आमच्याकडे शिंग असेल तर ते आम्ही जपून ठेवलीत, वेळ येऊ द्या, कुणाच्या पोटात टाकायची ते आम्ही ठरवू.
मग ते ब- मान्य करतात का की त्यांनी केलेलं वक्तव्य योग्य आहे किंवा सत्य आहे संजय राऊतांनी
कोणी?
की शिंग वगैरे बळी दिले जातात.
की बळी दिला आहे?
अहो मूर्ख आहे तो, त्या मूर्खाच्या वक्तव्याला काही अर्थ असतो का? त्यांनी बळी दिला, इतर सिंगापूरले तिथं जादूटोना केलाय, बंगाली जादूगार बरोबर घेऊन फिरणारे हे लोक हे आम्हाला कुठं सांगत सांगतात? आम्ही मनोभावे पूजा करतो, आजही जा- गुवाहाटीला जातो, आम्ही जाऊ, काय त्यात गैर काय? परंतु यांना ना धर्म राहिला ना मराठी माणूस राहिला. आता यांना मुसासारखे घेऊन नाचा नाचणारे भेटलेत, पाकिस्तानचे झेंडे घेऊन मिरवायला लागलेत, हे यांचं आता वैभव आहे. म्हणून यांनी आम्हाला शहाणपणा शिकवू नये आणि ज्याच्यात दम होता ना त्यांनी ते करून दाखवलं. आणि म्हणून हे पळकुटे जे आमचे पोस्टमार्टम करणार होते, गुवाहाटीहून येताना काय कर, आम्ही यांचं पोस्टमार्टम करू, काय करतात आता यांच्याच पोट आलेले आहेत.